सोबत केला आणि जिथे आम्ही कमी पडलो आहे त्या ठिकाणी अधिकचं काम करून जे कमी मत आहे ते पुन्हा एकदा आम्हाला विधानसभा निवडणुकीत कमी पडू नये याकरता आम्ही त्यावर काम करतो आहे. राज्याचे आमचे आणि आमचे सर्व कार्यकर्ते यावर काम करणार आहे. लवकरच महाराष्ट्रामध्ये मतदारांचे आभार, धन्यवाद यात्रा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही करतो आहे आणि ज्या लोकांनी आम्हाला मतं दिले त्यांचेही धन्यवाद, नाही दिले त्यांचेही धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी मोदींच्या सरकारकडनं पुढचे पाच वर्ष या महाराष्ट्राच्या जनतेकरता, महाराष्ट्राच्या विकासाकरता काय काय करता येईल याच्याही योजना आम्ही तयार करतो आहे.
शरद पवार म्हटले की मोदींनी माझ्यावर प्रत्येक सभेत टीका केली, हे माझं भाग्य आहे. त्यांनी विधानसभेत रणशिंग फुंकलं, शेतकऱ्याच्या मदतीनं आम्ही सत्ता बदल करू असं ते म्हटले.
मोदीजींनी एखादा शब्द बोलले, तुम्ही तर मागच्या दीड वर्षापासून मोदीजींना काय काय बोलतायत जरा ही महाराष्ट्राच्या जनतेने नोंद घेतली आहे. थोडे यशाने हुरळून निघाले आहे, पण मोदीजींना काय कुठल्या कुठल्या शब्दामध्ये खालच्या भाषेमध्ये टीका केल्या याची जरा अभ्यास शरद पवार साहेबांनी महाविकास आघाडीचा केला पाहिजे. अत्यंत तुच्छ पद्धतीने, गलिच्छ पद्धतीने मोदीजीवर व्यक्तिगत रूपाने टीका टिप्पणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे. तेव्हा शरद पवार साहेब त्याचं आकलन केलं पाहिजे. एखादा शब्द मोदीजींनी बोलला तर एवढी लागली आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मोदीजींना काय काय बोलले आहे जरा याचं आकलन पवार साहेबांनी केलं पाहिजे.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांना सोबत घेणार का या?
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस गृहमंत्री पदाचा राजीनामा देणार नाही असं बोललं काल गिरीश महाजन.
विधानमंडळाच्या सर्व सदस्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशांनी देवेंद्रजींना सरकारमध्येच राहून भारतीय जनता पक्षाला, संघटनेला मदत करावी अशी विनंती आम्ही केली आहे आणि त्यांनी ती विनंती मान्य केली असं आम्ही समजतो. केंद्रीय नेतृत्वाने सुद्धा आमची विनंती मान्य केली असे आम्ही समजतो. मला वाटतं एक चांगला निर्णय या ठिकाणी होईल, कारण देवेंद्रजी सरकारमध्ये असणे म्हणजेच मोदींच्या सरकारच्या पाच वर्षाच्या पुढच्या योजना ज्या काही महाराष्ट्र विकासाच्या आहे त्या महाराष्ट्रात आणण्याकरता महायुतीचं सरकार काम करेल, त्यामध्ये देवेंद्रजी असणं आवश्यक आवश्यक आहे.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादा तुमच्या सोबत असेल याबाबत चर्चा झाली आहे का?
संघटनात्मक कोणतेच बदल होणार नाही, पूर्ण टीम हीच विधानसभेला कंटिन्यू राहणार.
अजितदादा सोबत असणार आहे का यावेळेस विधानसभेला?
नाही, महायुतीच्या सर्वच नेत्याबद्दल या ठिकाणी मी असं म्हणेल की सर्वांनीच या ठिकाणी महायुतीमध्ये आपल्याला चांगलं काम करायचं आहे, महायुतीच्या माध्यमातून पुढे जायचं आहे आणि महायुती ही पुढे नेण्याकरता आपल्या सर्वांना काम करायचं आहे.
दादा दादा गटाकडनं दादा गटाकडनं सांगितलं जात आहे की दादा गटाला दादाला टार्गेट केलं तर आम्ही विधानसभेत वेगळा विचार करू.
नाही, कोणी म्हटलं आणि कशाला म्हटलं? आमच्याकडनं असं कोणी बोलतही नाही, आमच्याकडनं कोणी असं प्रयत्नही करत नाही. ज्यांनी ज्यांनी हा प्रयत्न केला त्यांना लखला, पण आमच्याकडे आमच्याकडनं अशी कुठली भूमिका नाही.
छगन भुजबळ सध्या नाराज असून वेगळा पर्याय निवडण्याची देखील शक्यता असल्याचं बोलण्यात येतं. छगन भुजबळ सध्या नाराज आहे आणि वेगळा पर्याय
तर छगन भुजबळ साहेबांना विचार लागेल की त्यांच्या त्यांची नाराजी काय आहे, त्यांच्या भूमिका काय आहे. त्यांच्या भूमिकेबद्दल मी माझं मत व्यक्त करणे योग्य होणार नाही.
सर, कल दिल्ली में बैठक हुई है, क्या हुई है?
आम्हाला बरोबर आहे तुझ्या
जालन्यामध्ये.
नाही, मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीवर अन्याय होणार नाही याची काळजी सरकारने घेतली पाहिजे, याबद्दलची भूमिका पहिल्यापासून आमची आहे.
कल दिल्ली में मीटिंग हुई, क्या निर्णय लिया हुआ, क्या गया?
एकनाथ खडसे यांना काही मोठी जबाबदारी मिळू शकते महाराष्ट्रामध्ये?
एकनाथ खडसेजी अजून भाजपमध्ये नाहीत, जेव्हा भाजपमध्ये येतील तेव्हा बघू.
समन्वय समन्वय समिती नेमली का महा महायुतीमध्ये? जागा वाटप आहे, बाकीचे फॉर्म्युले, समन्वय समिती काही नेमलेली आहे का विधानसभा निवडणुकीसाठी?
आमचे प्रभारी भूपेंद्र यादवजी, अश्विनी वैष्णवजी येतील आणि योग्य चर्चा करतील. नाना पटोले सारखा म्हणजे काय म्हणावं, नाना पटोले इतक्या खालच्या लेवलला गेले आहेत की शेतकऱ्याकडनं पाय धुवायला लावतात आहे. या महाराष्ट्रात देशाला अशोभनीय गोष्ट, अशोभनीय प्रकार नाना पटोलेंनी केला आहे आणि गुलामगिरीची भाषा, गुला गुलामगिरीमध्ये जसा देश होता, इंग्रजाच्या काळात देश होता, पुन्हा हा इंग्रजाचा काळ काँग्रेसने आणलेला आहे. इंग्रजी इंग्रजाच्या काळातली जी काही मानसिकता होती ती नाना पटोलेंनी स्वीकारलेली आहे. नाना पटोलेचा मी निषेध करतो आणि खरं तर नाना पटोले यांनी आपल्या पदाचाही अपमान केला आहे, व्यक्ती म्हणून स्वतःचाही त्यांनी आपला अपमान केला आहे. त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की या पद्धतीची शेतकऱ्याकडनं पाय धुवून घेणे, कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेणे आणि या पद्धतीचं नेतृत्व करणे हे शोभणारं नाही आहे. याचं आत्मचिंतन नाना पटोलेंनी केलं पाहिजे आणि भविष्यामध्ये त्यांनी त्यांची जी बुद्धी आहे तो बुद्धिभेद झाला आहे, तो दुरुस्त केला पाहिजे.
कधीपासून यात्रा कधीपासून यात्रा तुमची धन्यवाद यात्रा कधीपासून सुरू होते महाराष्ट्रात?
आम्ही या महिन्यामध्ये संपूर्ण योजना तयार करतो आहे आणि जुलैमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदच्या मतदारसंघाप्रमाणे नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये आमचे जे खासदारकीचे उमेदवार होते ते सर्व उमेदवार आणि आम्ही आमचे आमदार, खासदार सर्व आमची संघटना हे जुलै महिन्यामध्ये धन्यवाद आभार दौरा आम्ही करणार आहोत. आणि ज्या मतदाराकडे आम्ही मत मागायला गेलो त्या मतदाराकडे जाऊन मोदींच्या नवीन सरकारच्या योजनाही पोहोचवणार आहोत.
शरद पवार आणि सुप्रिया आज बारामती दौऱ्यावर आहे. बारामतीला कुठे टार्गेट करून जाते का? युजवेंद्र पवारांची लॉन्चिंग करणार का करण्याचा प्रयत्न करणार?
त्यांचा त्यांचं काय करायचं त्यांनी त्यांचा प्रश्न आहे, माझा काही तो प्रश्न नाही.
जळगावचे
सर, कल
कल
जळगावचे चंद्रकांत पाटील आहे.
नाना पटोलेंचे पाय धुणाऱ्यांनी असं म्हटलंय का, होय मी पाय धुतले पण याचं राजकारण करू नका, मी आणखी धुणार.
अरे बाबा, एकविसाव्या शतकामध्ये चाललोय आपण आणि या पद्धतीने काय समाजाला मेसेज जातो आहे? पाय धुणारे असतील किंवा पाय धुवून घेणारे असतील, समाजाला काय मेसेज जातो आहे? सर, समाजाचं आणि या देशाचं बघितलं पाहिजे काय पद्धतीने आपण करतो आणि काय पद्धतीने करून घेतो आहे.
काटोलमध्ये आज तुमचा पदाधिकारी मेळावा आहे.
चंद्रकांत
अनिल देशमुखांचा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी भाजप जोर लावत आहे.
महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये हा आम्ही प्रवास करतो आहे. आमचे अठ्ठेचाळीस नेते महाराष्ट्राचे वेगवेगळ्या लोकसभेमध्ये जात आहे आणि पुन्हा एकदा लोकसभेमध्ये जिथे आम्ही कमी पडलो तिथे आम्ही आपलं संघटन पुन्हा वाढवून राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही सरकारची कामं आहेत ते पुन्हा पोहोचवू आणि विधानसभेमध्ये आम्ही त्या ठिकाणी तयारी करतोय.
जळगावचे चंद्रकांत
सर, कल दिल्ली में
सोलापूर
जळगावचे चंद्र
बैठक हुई है, क्या क्या निर्णय लिया गया है?
सोलापूरमध्ये महामार्ग बंद पाडलेला आहे.
क्या कल दिल्ली में जो बैठक हुई उसमें क्या निर्णय लिया गया है? देवेंद्र फडणवीस ने इस्तीफे की भी मांग की थी, क्या हुआ?
देखिए, कल की जो हमारी बैठक थी वो पार्टी की बैठक थी और उस बैठक में जो लोकसभा चुनाव हुआ उस चुनाव का आकलन जहां पर हमें महाविकास आघाड़ी और महायुति जो हमारी पार्टी है पॉइंट थ्री परसेंट वोट हमको कम मिले हैं, तो पॉइंट थ्री परसेंट वोट हमको जो कम मिले हैं वो कौन से कौन से एरिया से मिले उसका आकलन हमने किया. महायुति में फिर एक बार आगे का विधानसभा चुनाव कैसा लड़ा जाए और इस प्रकार से सारे हमने आकलन किए हैं और केंद्र सरकार, राज्य सरकार की योजनाएं फिर एक बार जनता में कैसे लेके जाए, धन्यवाद दौरा कैसा हो, मतदाताओं का आभार के बारे में क्या कैसी योजना बनेगी, ये सारी चर्चा हमने की है. हमारा ये संगठन की बैठक थी, पॉलिटिकल बैठक नहीं थी, लेकिन इस बैठक में हम निश्चित रूप से पॉइंट थ्री परसेंट वोटों से हम कम रहे, आधा परसेंट से भी वोटों से हम कम रहे, वो हम दुरुस्त करने का प्रयास करेंगे.
सर, देवेंद्र देवेंद्र फडणवीस के नेतृत्व में चुनाव लड़ा जाएगा ये कहा गया, क्या वो सी एम के फेस होंगे?
देखिए, ऐसी कोई बात नहीं हुई है. महायुति अभी महाराष्ट्र में है. हमारे भारतीय जनता पार्टी के नेता देवेंद्र जी है, लेकिन जब सरकार महायुति की है तो महायुति में जो भी निर्णय होगा, हमारे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव जी हमारे प्रभारी है, अश्विनी वैष्णव वैष्णव जी है, जो भी निर्णय आगे होंगे. लेकिन भारतीय जनता पार्टी के हमारे नेता देवेंद्र जी है, उनका नेतृत्व भारतीय जनता पार्टी को है और साथ साथ में एकनाथ जी और अजीत पवार जी सरकार में है, तो निश्चित निर्णय करेंगे. आज मुख्यमंत्री पद का ये कोई दिन नहीं है. जैसे कांग्रेस और महाविकास आघाड़ी में पांच मुख्यमंत्री बन गए, नाना पटोले मुख्यमंत्री बन गए, सुप्रियाताई मुख्यमंत्री बन गए, रोहित पवार मुख्यमंत्री बन गए, वडेट्टीवार मुख्यमंत्री बन गए और साथ साथ में उद्धव ठाकरे और आदित्य ठाकरे बन गए. छह लोगों के तो बैनर लग गए. हमारे में ऐसी कोई बात नहीं है. हम लोग महाराष्ट्र के लिए काम करना चाहते हैं. कौन मुख्यमंत्री बनेगा इसके बजाय चौदह करोड़ जनता के विकास के लिए क्या किया जाएगा, यह महत्वपूर्ण है.
धन्यवाद यात्रा भी निकाल रहे हैं आप लोग, धन्यवाद यात्रा भी निकाल रहे हैं.
हा सर, हा मराठीत हा मराठीत
हाँ, धन्यवाद यात्रा भी निकाल रहे हैं हम. जिस जिन्होंने हम जिन्हें हम जिन्हों जिन मतदाताओं ने हमें वोट दिया उसका भी धन्यवाद, नहीं दिया उसका भी धन्यवाद. और हमें ये जनता को बताना है कि जिन्होंने वोट नहीं दिया उनको भी कहेंगे कि मोदी जी की सरकार बन गई है. मोदी जी की सरकार की योजनाएं महाराष्ट्र में सबको लाना है और सबको उसके लिए काम करना है. विकास की राजनीति में जिन्होंने वोट नहीं दिया उनको भी साथ में लेंगे, विकास की राजनीति में जिन्होंने वोट दिया उनको भी साथ में लेंगे. तो धन्यवाद यात्रा इसलिए है कि जब वोट मांगते हैं तो वोट मांगने के बाद धन्यवाद भी व्यक्त करना चाहिए.
नाना पटोले महाराष्ट्रामध्ये निवडणुका भाजप फडणवीसांच्या नेतृत्वात लढणार आहे का?
नाना पटोले के नाना पटोले सर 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 नाना पटोले के पैर धोए गए, क्या कहोगे इसके ऊपर?
मुख्यमंत्री पदासाठी मुख्यमंत्री.
नाना पटोले के पैर धोए गए.
महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकनाथजी मुख्यमंत्री आहे, सरकार आहे, अजितदादा देवेंद्रजी आहे. महायुतीचे मुख्यमंत्री कोण असेल यावर कुठलीही चर्चा आज नाही. परंतु देवेंद्रजी महाराष्ट्राचे आमचे भाजपाचे नेते आहेत. भारतीय जनता पार्टीला देवेंद्रजीचे नेतृत्व आहे. आज काही मुख्यमंत्री पदाची चर्चा करण्याची गरज नाही आहे. आमचे केंद्रीय नेतृत्व असेल, आमचे प्रभारी असेल, भूपेंद्रजी आहेत, आमचे अश्विनी वैष्णवजी आहेत, आमचे महायुतीचे नेते आहेत एकनाथजी वगैरे, सर्व बसतील, निर्णय करतील. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण असण्यापेक्षा महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या विकासाकरता काय केलं जाईल याकरता काम करण्याची गरज आहे. राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीमध्ये पाच मुख्यमंत्री तीन दिवसात तयार झाले आहे. त्यांचे बोर्ड लागतात आहे. काही आता वारीमध्ये बोर्ड लागलेले आहेत, पंढरपूरच्या वारीत बोर्ड लागलेले आहेत, नाना पटोले मुख्यमंत्री झाले आहेत, तिकडे वारीच्या बोर्ड लावून सुप्रियाताई मुख्यमंत्री आहेत, रोहित पवार मुख्यमंत्री झाले आहेत, तिकडे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला स्वप्न पडतात आहे आणि काही काही तर अजून मुख्यमंत्री झाले आहेत. त्यामुळं एक दहा बारा मुख्यमंत्र्यांची यादी, त्यांना महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचं काहीच नाही आहे, त्यांना विकास हा दिसत नाही. सकाळी झोपून उठल्यावर टीका करणे आणि झोपत पण टीका करणे एवढंच काम बाकी आहे. पण महायुती ही विकासाच्या कामावर मत मागणार आहे, महायुती विकासाचा अजेंडा तयार करणार आहे आणि महाविकास आघाडी हे खोटं बोलून मत मागणार आहे. जसं लोकसभेमध्ये महिलांना महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमचा खासदार निवडून द्या आणि खटाखट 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 साडेआठ हजार रुपये महिन्याचे घ्या, खटाखट खटाखट साडेआठ हजार रुपये घ्या, प्रत्येक महिन्याच्या तीस तारखेला महिलांना साडेआठ हजार रुपये राहुल गांधी देणार होते. आता कुठे आहे राहुल गांधी? आता कुठे गेले? जनतेला खोटं बोलून मत घेतले, महिलांचं मत खोटं बोलून घेतले आणि या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये खोटा प्रचार केला. संविधान बदलणार आहे मोदीजी असा प्रचार केला, खोटा प्रचार केला. आदिवासींना सांगितलं तुमचे हक्क काढणार आहेत आणि त्यामुळं अशा खोटारड्या लोकांना महाराष्ट्र माफ करणार नाही. जे लोकसभेमध्ये जनतेने कन्फ्यूज होऊन मतं दिले, आम्ही जनतेला कन्व्हिन्स करू आणि पुन्हा जनता महायुतीला मतदान करेल अशी मला विश्वास आहे.
मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा आहे.
नाना पटोले सर सर नाना पटोले के पैर धोए गए, एक फार्मर्स ने पैर धोआ गया, क्या कहोगे?
मंत्रिमंडळ विस्तार.
बहुत निर्लज्ज घटना है. नाना पटोले ने इसका उनका बुद्धिभेद हुआ है. अंग्रेज के कार्यकाल में ऐसे लोग रहते थे जब अंग्रेज का जमाना था और गुलामगिरी की भाषा थी. गुलामी का फिर एक बार नया चेहरा नाना पटोले है. इन्होंने फिर वो दिन लाने का प्रयास कर रहे हैं. कार्यकर्ताओं के हाथ से पांव धो लेना, किसानों के हाथ से पांव धोना, ये अच्छा नहीं है. ये व्यक्तिगत रूप से वो कितना वो उससे समाधानी मुझे नहीं मालूम, लेकिन सामाजिक तौर पर महाराष्ट्र की जो परंपरा है इसके तौर पर नाना पटोले जी ने किया हुआ कर्तव्य कर्तृत्व गलत है.